मी काय म्हणलं सूर्याला, आता आल्याच हा तर रिकाम्या हातानं काला वापस जाता, आपल्या तात्याचं पोरग बघून जा म्हणलं.
अरे पण ते घरी आले तेव्हा असं काहीच बोलले नाही.
घरी बोलणार रे, पण गावातले लोक माहित नाहीत. असं कोणाचं चांगलं झालेलं त्याला कधी देखतो.
ए मजा घेऊ नका बे शांभाऊची.
गाठी भेटी म्हणजे?
गाठी भेटी म्हणजे
काय म्हणलास?
दमानं म्हणलं.
लागली तुला गाडी?
नाही, तुम्ही तुम्ही पडसान म्हणलं.
लागली का? पडसाल जेव्हा माया घरची इज्जत रस्त्यावर काढलास ते विसरलास का?
अहो ते मिटलं ना भाऊ ते आता.
सूर्य केव्हा बाजूला तू नाही तर डोसकं जर जागे राहणं गेलो तर रंग पाटलाचं पोरगच नव मी.
हाव जाऊ द्या, तुम्हाला माहित नाही का ते कसं करायला
जिबीडला हात असलो काय बोलाव का मग बापाला? हा हरामखोराच्या ओला सली
काय मारताव काय तुम्ही मला मारताव?
हाय केवढ्याचं नाही केवढ्याचं होय बाजूला तू आता.
आहे गप बसाय, तुम्ही बसा बरं तिथं बसा आणि फेका ते खाली. तुझ्या तोंडात पडली माती तुया, बस तिथं बस.
हो काय करताय?
भांडण झालंय.
भांडण?
हा
होय, मी मोडलो ह्याच्या सोयरी का? मी मोडलो? हा
जुळलं होतं तर मग कस काय मोडलं लग्न?
हा कस काय मोडलं? अरे सोयरी आलता काही बोललास तोंडवरी करून, काही बोललास? हा
काय म्हणलो मी? हा काय म्हणलो?
हा हा लोकांच्या बायलेकाला फटाका आणि गिटाका म्हणायची काय गरज आहे रे तुला? हा
फटाका? फटाका म्हणल्यावर काय जितणार आहे काय पोरगी? उलट तारीफच केलो की मी तिची.
तारीफ केलास तू? तारीफ
आहे गप्प बसा की आहे. असंच लोक गोळा करून करून वाट लागून चालली.
तू एक पटी शानी.
काय केलं मी?
सोन्या मोन्या करून लाड भवाले तुझे.
हा मय लाड भवाले, मय लाड भवाले. लहानपणापासून घरात दापू दापू ठेवलं ना लेकराला, नुसतं घर शेत घर शेत करण्यात अर्ध आयुष्य गेलं माझ्या लेकराचं. नाही तर काय, आणि बसला आता घरात भोपळा बनून. चार चौघात उठणं नाही का, बसणं नाही का, खाणं नाही का, पिणं नाही.
हा चार लोकात फिरू देऊन काय त्याला आवारी करत होतं काय?
आवारी झाला असतं ते परवडलं असतं. हे दिवस बघायची वेळ आली नसती आपली.
आवारी केल्यावर मग त्याला शेतीकडं असतं आपलं. हा
लहान आहे ते, कळ ना त्याला. हा काही एकटंच लेकरू की आपल्या गावात, त्याच्यापेक्षा लहान लहान लेकरं शहरात जाऊन हुशार राहिलेत की.
हा सुरेखे तू शांत बस आता.
खरं बोललं की कसं झोमतय.
तू कुणाला बसतीस का उठ इथून?
अये गप बसा, कुणाला भिऊ दाखवायला? आई श्याम, मी म्हणू लागले पोराला काही म्हणू नका म्हणून, आता काय करते की पोरग. मी म्हणले होते त्यांना, त्याला काही म्हणू नका म्हणून. हो भाऊजी चला बरं, त्याने हात कोंडून घेतलंय.
हो, अहो काय केला?
हो काय नाही, रोजच आहे.
तरी मी यांना म्हणू लागले की पोराला काही म्हणत जाऊ नका म्हणून.
आहे बस उगा का बोंब आलीस? काय करणार त्यानं तसलं? तसं हुशार आहे राम्या आपलं.
ओ राम्या नाही, श्याम्या.
हा श्याम्या.
श्याम,
श्याम, ए श्याम, अरे तसं करू नये माय, ये बरं बाहेर. तसं का वागायला येड्यावनी? ये बाहेर ये.
अरे येणार रे, जाय.
येणारच जाय. फिरलं की डोस घ्यायचं.
श्यामा, अय श्यामा, अरे कशाला लोक गोळा करायला लागलाय ना बाहेर? अरे तो माया बघ कशी रडा लागली.
आणि मग बाप हसत असेल तिकडं.
नाही रे, तो बी लय परेशानीत आहे. ये बरं तू बाहेर.
नाही नाही, आता मी मेल्यावरच ते खुश होते.
माय काय म्हणाले की लेकरू?
गप, गप, गप.
माय,
आता आलो ना मी, सगळं ठीक होईल बघा. हा अरे बाजूला हा की रे.
अरे बाजूलाच आहे ना.
अरे श्याम्या काय लहान हास की काय रे तू? ये बाहेर लवकर.
अरे जाय रे गुन्ह्या, गुन्हानं घरी जाय. आता मी मरतोच बघ आता.
अरे आपल्याला पोरगी बघायला जायचं रे. अरे ये लवकर बाहेर.
कोण मेला रे वरडायला?
तुला म्हणलं होतं सूर्य की अशानं पोरग वाया जाईन. गेले की नाही वाया?
काय झालंय मला घटना कळेल का इथं?
गेलं वाया.
तुला काय झालं रे बोंबलायला? काय येळ काय कळती का नाही? त्या पोराचं बघा आधी.
बघतो मी, बघतो. ए सरक रे तू. ए सरक बाजूला.
मधून लावून घेतला दरवाजा.
मधून लावलाय का?
हा.
ए बाळा, ए अरे बाहेर ये बघ कोण अरे. हा ये, असं करू नको, ये.
वहिनी, आपल्याला आता दरवाजा तोडावाच लागते वाटायले.
दरवाजा तोडायची काय गरज नाही.
अहो तुम्हाला कोण बोलले हो? अहो मी तुम्हाला बोललोच नाही की.
अहो तुम्ही मला बोलायची वाट बघू काय? मला कळणार काय? हा दरवाजा तोडायची गरज नाही, सांग ना गेलो काय.
बघा वहिनी, त्यानं जर मधातल्या मधात काही स्वतःच जर बरं वाईट करून घेतलं हा तर मग लय अवघड होणार आहे.
कोण आहे रे ते? त्याच्या तोंडात पडली माती त्याच्या.
अहो मी हो बाई.
आई गुन्हा तू आहेस वय.
अरे बाहेर ये रे, लावून देता तू लगन.
ए अबे आता तर आवाज बी ना गेला मधातून.
माय.
अय गप राखी गुमान.
शिवा, तुझे दोस्त काय करायला बघ बरं, बोलू त्याला बाहेर.
वा बाजूला.
आता तू काय करणार आहे बापा रे?
तुटेल का रे हात दोस्तीचा?
नाही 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 नाही,
ही दोस्ती तुटायची नाही.
शिव्या, काय का असं आता मला तुझ्यासारखं कोर्ट मॅरेजच करायचं आहे बघ.
करू की.
हा.
ही दोस्ती तुटायची नाही.
ह्याने का कोर्ट मॅरेज केले रे?
अहो त्याचं काय मनावर घ्यायला हो, अहो ते भाई केलेलं आहे की.
काहीतरी झोडपलंय बाई याला.
मंगल सर तोंड करून इथं उभं राहू नका, जा चहा करा.
जा चहा टाक.
मी काय म्हणतो, अहो आपल्या तिकडली पोरगी करा म्हणून काय मान आहे काय? अहो कुठली या ना मात्र तिचं लग्न करा गडी. काय म्हणता तात्या?
बरोबर आहे तू.
हा.
हे बघ, लग्नानंतर ही पोरग सुधरल ऑटोमॅटिक असं मला वाटतं.
अहो लग्न झाल्यानं चांगली चांगली जागेवर येतात. हे काय चीज आहे हो? होय वहिनी.
नाही मला काही त्यातलं कळत नाही, पण माझं काय म्हणणं आहे
म्हणा की.
म्हणजे ते बाहेरचं घेरचं काही लागलं असेल तर तेवढं बघून यावं, तेवढंच कळतंय आपल्याला.
अहो पण बक्कल जागी दाखिलो, बक्कल दवाखाने केलो, ते काहीच फरक पडणार. घडीत चांगलं होतं आणि घडीत बिघडतंय ते.
नाही नाही, त्याच्या डोक्यात चांगलाच फाल्ट बसलाय, दाखवावंच लागते.
अहो काय झालं?
गरम आहे हो ही.
गरमात तर मजा आहे. होय वहिनी.
याच्या गरमात मजा.
आराम करायला?
हा?
आराम करायला?
काय नाही, थोडं पडावं म्हणलं होतं जरा. लय उशीर केलास.
अहो ती सुरेखी आलती घरी.
हा, काय म्हणलं आली?
काय नाही, लेकरावाच सांगू लागली. ते पोरग कुठे गेले?
ते ट्रॅक्टर साठी रस्ता करायचा आहे, गेले तिकडे दत्ता आणि ते दोघ जण.
काही फोन घेऊन आलता का हो?
कुणाचं?
ते सांगावं सांगलेलं जायचं.
नाही आला अजून. आणि आता आपण काही बोलायचं बी नाही, फोन बी करायचं नाही. होईल तसं होईल, त्याच्या नशिबात असेल तेच घडेल की.
उगाच त्याच्या डोक्यात शिक्षणाचा खूळ घातलंस तू बी.
शेताला लावून दिला असतं तर बरं झालं असतं. धडीकडचं बी नाही आणि धरतीकडचं बी नाही, असं झालंय समज.
आता लेकराला काय अडाणी ठेवायचं होतं का आपल्या?
अहो शिकून तरी कोणते दिवे लावलेत? हा, चार चौघात मायबापाला तोंड दाखवायच्या लायकीचं ठुलं नाही त्यानं. कवाया पाहिले की माईच तोंड दिसतंय, बाप तर गपचूपच बसतय. घ्या जेवून, आणि ते पोरग आले की त्याला बी सांगा जेवायला.
अगं सुमन, ऐकून तरी घे. करूत ना काहीतरी आपण, काहीतरी मार्ग काढू त्याच्यातून. अगं मला गरज आहे तुझी.
अरे तसं नाही, आता तुला कसं समजावून सांगू? हे बघ सूरज, हे बघ, आता काही शक्य नाहीये. लग्न ठरलंय माझं, आता काही होऊ शकत नाहीये. जेव्हा मी तुला सांगत होते तेव्हा मनावर नाही घेतलं ना. हे बघ आता सगळं, अरे ऐकून तरी घे, आता काही शक्य नाहीये, विसरून जाय मला. आणि हे फोन करणं बंद करा.
कोणाचा फोन होता?
मैत्रिणीचा,
खरं सांग, कोणाला बोलू लागलीस?
सूरजला. पण बाबा आमचं तसं काही नाहीये आता.
म्हणजे काहीतरी होतं त्याच्या.
दादा तू जर त्याच्या घरी जाऊन काही केलंस तर बघ हा.
काय करशील
तर सगळ्या गावाला सांग मोहन त्याचं लपड होतं म्हणून.
तुया?
म्हणून चूक त्याची काहीच नाहीये, चूक आपलीच आहे. आपणच तिला वाढवायला काहीतरी कमी केलं असेल असं समजायचं आणि चालू द्यायचं.
बाबा तुम्ही असं
बाबा म्हणू नको. आणि जे स्थळ आहे त्याच्याशी गुमानच संसार करायचा. आणि ह्याच्याबद्दल कोणी बी गावात काही बी बोलायचं नाही, कळलं का?